असणारी पार्वती देवी चट्टापट्टा तोडायला धरणीचा पाटा कलर अंगाचा वरवटा केलेला असेल.
अरे बाबा गडा गडा लागली होती लोळाईला.
आणि लोळागली ती लागली होती स्वतःच्या भोळ्यादेव शंकरा स्वतःच्या पतीला लागली होती सांगायला तो बाळ मात्र कसा निर्माण झाला काय असं सांगितल्यानंतर असणाऱ्या भोळ्यादेव शंकराला सुद्धा वाईट वाटलेलं असेल.
या.
असणारी पार्वती देवी लागली होती बोलायला, माझा बाळ आत्ताच्या आत्ता जिवंत करून पाहिजे, नाहीतर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करणार बरं का.
अरे बाबा म्हणायला त्या वेळीला लागली होती बोलायला.
आणि एवढा शब्द पार्वतीचा जसा भोळ्यादेव शंकरानं ऐकलं, आता म्हणाय मानू बायको संग वाकडं घेतो माकडं फिरतोस का तासगावात?
काय हवा तुझी लाकडं
हा हा मामा संग जा तुला नेते तिथे वासुंब्याला.
मामा संग जाऊ फिरायला.
तर बायको संग वाकडं खा चुलीची लाकडं, म्हणजे बायकोच आपण ऐकलं पाहिजे. म्हणून असणाऱ्या भोळ्यादेव शंकरानं मात्र स्वतः ध्यानाला मनाला विचार करायला असणाऱ्या बाळाला मात्र असणाऱ्या आणलेलं गजासूर दैत्याचं मुंडकं लावायला, तिथं साजीवंत मंत्र मारायला, संजीवनी मंत्र मारायला साजीवंत केलेलं असेल.
होय होय. त्या वेळेला
आणि जसे बाळ जिवंत झाल्या झाल्या असणाऱ्या पार्वती देवीला मोठा आनंद झालेला असायला.
अरे बाबा आनंद मोठा झालेला तैला त्या वेळेला.
म्हणून असणाऱ्या ह्या गजाननाचा जन्म मात्र कुठल्या महिन्यात झालेला असेल?
त्या वेळेला
भाद्रपद गणेश चतुर्थी दिवशी, भाद्रपद महिन्याला गणेश चतुर्थीच्या दिवशी माझ्या असणाऱ्या ह्या गणरायाचा जन्म झालेला आहे.
या.
तो मात्र असणाऱ्या पार्वती देवी आणि भोळ्यादेव शंकराच्या पोटी जन्म झालेला आहे बरं का.
अरे बाबा
आणि असणाऱ्या बाळाचं आता नाव मात्र आपण काय ठेवलं पाहिजे या वेळेला.
त्या वेळेला या.
आता भानू मुलगा झाला की मुलाचं नाव मात्र राहुल 12व्या दिवशी ठेवत्यात आणि मुलीचं नाव 13व्या दिवशी का ठेवत्यात?
हो होय. या.
हा न मुलीचं नाव 13व्या दिवशी का ठेवत्यात आणि मुलाचं नाव 12व्याच दिवशी का ठेवत्यात?
काय माहिती.
तर मुलगा हा एकाच घरचा उद्धार करतोय का सफारामा करतोय?
उद्धार करतो.
हा मुलगा हा एकाच घरचा उद्धार करतो म्हणून त्याचं नाव 12व्या दिवशी ठेवलं जातं. आणि मुलगी ही दोन घरचा उद्धार करते म्हणून राहुल तिचं नाव 13व्या दिवशी ठेवलं जातंय.
हो होय.
तर आता मुलगी दोन घरचा उद्धार कशी करते?
कशी?
जन्मल्यानंतर 18 वर्षापर्यंत आई वडिलांच्या घरी आणि तिथनं नंतर पद्धत तिचं लग्न आपण करतोय, दिल्या घरी तिनं सुखी राहायचं. मग तिथनं जे पुढलं आयुष्य असते ती तिच्या नवऱ्याच्या घरी घालवत असते. म्हणून मुलगी ही दोन घरचा उद्धार करते म्हणून तिचं नाव 13व्या दिवशी ठेवलं जातं आणि मुलाचं नाव मात्र 12व्या दिवशी ठेवलं जातं. वाचणाऱ्या ह्या बाळाचं नाव पार्वती देवीनं भोळ्या देव शंकरानं काय ठेवायचं? आता बाळाचं नाव ठेवायचं म्हणलं तर पाळणा म्हणलं पाहिजे.
हो होय. जा जा
म्हणून काय म्हणलं या आणि धनगरानं राखले मेंढे कोण बांधले पिंडीन बाळाचा पाळणा रंगीत संगीत बाळाला झोकली पाळण्याला हलत डुलत.
धनगरानं राखले मेंढी कोणब्यानं बांधले पिंडीन बाळाचा पाळणा रंगीत संगीत बाळाला चोकली पाळण्याला हलत डुलत. चौघी साड्यानं केली पार लवारानं लावले धारण बाळाचा पाळणा रंगीत संगीत बाळाला चोकली पाळण्याला हलत डुलत. एक साड्यानं केली पार लवारानं लावली धारण बाळाचा पाळणा रंगीत संगीत बाळाला चोकली पाळण्याला हलत डुलत. एक कुंभारानं केली वीट गवंड्यानं लावली निटन बाळाचा पाळणा रंगीत संगीत बाळाला चोकली पाळण्याला हलत डुलत.
काका.
एक कुंभारानं केली वीट गवंड्यानं लावली निटन बाळाचा पाळणा रंगीत संगीत बाळाला चोकली पाळण्याला हलत डुलत.
आता उघडलाय जरा धरा. हाय असं धरा.
जातो माझ्या वाटला व सोडल्या व सोडल्या जाग्याला व सोडल्या व. लांब दूर पड्याला व लांब दूर व लांब दूर पड्याला व लांब दूर व. लांब दूर पड्याला व लांब दूर व लांब दूर पड्याला व लांब दूर व.
असणाऱ्या पार्वती देवीला आणि भोळ्या शंकरा असणाऱ्या त्या बाळाचं नाव मात्र गजासुर दैत्याचं मुंडकं त्या बाळाला लावलं या.
अरे
पण असणाऱ्या ह्या बाळाचं नाव मात्र काय ठेवलेलं?
अरे बाबा गजा.
अरे गजानन नावाल नावालावे, गजानन नावाल नावालावे. गजानन नावाल नावालावे, गजानन नावाल नावालावे. नाव त्याचं ठेवलं ठेवलं, नाव त्याचं ठेवलं ठेवलं. कैलास या गादीला गादीला, कैलास या गादीला गादीला. भोळ्या माझ्या देवान देवान, पार्वत्या देवीन देवीन. गाई गेल्या गोट्याला गोट्याला, चिमण्या आल्या कोट्याला कोट्याला. गाई गेल्या गोट्याला गोट्याला, चिमण्या आल्या कोट्याला कोट्याला. तर असणाऱ्या ह्या बाळाचं नाव मात्र गंड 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 गजानन ठेवलेलं असेल.
अरे बाबा ठेवायला त्या वेळेला.
तर भाद्रपद महिन्यातील चतुर्थी दिवशी, अनंत चतुर्थी दिवशी मात्र असणार ह्या गजाननाचा जन्म झालेला असायला.
अरे बाबा त्या वेळेला.
आणि जन्म झालेला असायला असणारा गजानन कुठे जन्माला आलेला. त्याच्यानंतर अगोदर एक पार्वतीला स्कंद नावाचा म्हणजे कार्तिक स्वामी हे बाळ तिच्या पोटाला असायला. असे मात्र दोन बाळ असायला त्या ठिकाणी.
अरे हा.
आणि कार्तिक आणि गजानन एके दिवशी आपल्या अंगणात खेळत असताना आणि स्वतःची माता पिता भोळादेव शंकर पार्वती लागली ती विचार करायला, आता मात्र ही बाळा आपली मोठीच्या मोठी झाली ते याचं आता लग्न केलं पाहिजे की.
त्या वेळेला होय होय. बाबा.
कवा करतेस आता काय झाल्यावर? हा, आता हाय आपल्या गजानन आणि कार्तिकचं लग्न केलं पाहिजे, पण लग्न करायचं पण ह्या दोन बाळाच काय तर आपण प्रश्न टाकायचा.
आणि आठ घातली पाहिजे त्यावेळेला.
आणि काहीतरी आट घालायची म्हणून भोळ्या देव शंकरानं पार्वती देवीने विचार करायला असणारी दोन बाळाची बोलवून घेतलेलं असायला.
अरे बाबा.
आणि असणारा भोळा देव शंकर कार्तिक स्वामीला आणि असणाऱ्या गजाननाला लागला दवाला, रे बाळानो, जो कोणी पृथ्वीला सात फेऱ्या घालून अगोदर येईल त्याचं लग्न मात्र आम्ही अगोदर करणार.
या. तीन. वर.
असं मात्र त्या दोन बाळातले सांगायला एवढा शब्द कार्तिक स्वामीने ऐकून घ्यायला. असणारा कार्तिक स्वामी मात्र त्यावेळेला आणि फड जिंकला मिरवणुकीला गाव गोळा झालं वे.
अरे.
अरे फड जिंकला मिरवणुकीला गाव गोळा झालं वे. आणि लाखामधनं उठून दिसतंय विश्वच मंदिर, लाखामधनं उठून दिसतंय विश्वशक्ती मंडळ. लाखामधनं उठून दिसतंय विश्वशक्ती मंडळ, लाखामधनं उठून दिसतंय विश्वशक्ती मंडळ. फड जिंकला मिरवणुकीला गावगोळा झाले वे. फड जिंकला मिरवणुकीला गावगोळा झालं वे. लाखामधनं उठून दिसतंय विष्णू बाळा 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 वे. ठाकरे ठाकरे या रानाची पाखरे, ठाकरे ठाकरे या रानाची पाखरे. ठाकरे ठाकरे या रानाची पाखरे, ठाकरे ठाकरे या रानाची पाखरे. आणि कार्तिक स्वामी बघा कार्तिक स्वामी व, कार्तिक स्वामी बघा कार्तिक स्वामी व. बघा निघून बघा चला बघा निघून, चला बघा निघून, बघा चला बघा निघून. आणि पृथ्वीला फेऱ्यावर बघा फेऱ्या या घाल्याला, पृथ्वीला फेऱ्यावर बघा फेऱ्या या घाल्याला. तर असणाऱ्या कार्तिक स्वामीने मात्र असणाऱ्या भोळादेव शंकराचा शब्द ऐकून गेला आणि पृथ्वीला मात्र सात प्रदक्षिणा घालण्यासाठी निघून गेलेला. पण गजानन हा हुशार होता.
सर्व.
गजानन मात्र निघून काय गेला नाही, तो तिथंच थांबला आणि स्वतःच्या माता पित्याला लागला तर बोलायला.
अरे बाबा लागला होता बोलायला त्या वेळेला,
असणाऱ्या गजाननानं मात्र दोन पाट मात्र मांडायला, त्या दोन्ही पाटावरच्या भोवतीने रांगोळी काढायला, असणाऱ्या माता पित्याला त्या पाटावरती बसवायला. पाटावरती बसल्यानंतर असणारा गणराया लागला तर त्या असणाऱ्या माता पित्याला बोलायला.
त्या वेळेला.
आणि दोन्ही उभ्या जोडीला लागला तर बोलाय, बाबा तुम्ही मात्र ह्या पाटावरती बसा म्हणाला आई बाबाला सांगायला.
अरे बाबाचा
आणि स्वतः मात्र बस पार्वती देवी आणि भोळादेव शंकर जसा पाटावर बसलं तसा असणाऱ्या त्या गणरायानं सात प्रदक्षिणा त्यांच्या भोवतीने काढलेल्या असायला.
अरे माता पिताच्या भोवतणी सात फेऱ्या घालायला.
आणि माता पित्याच्या भोवतीने सात फेऱ्या काढायला, जो कोणी आई वडिलांच्या भोवतीने सात फेऱ्या काढल त्याला सर्व देवांची पदयात्रा केल्यासारखं किंवा तीर्थयात्रा केल्यासारखं त्याला फळ मिळत असते त्यावेळेला.
अरे घडते बाबा त्या वेळेला.
कारण घरातच देव आहे, तीन उठायचं, मी काशीला चाललोय, मी पंढरपूरला चाललोय, मी तुळजापूरला चाललोय या म्हणून काय म्हणलं या.
कशाला इथंच जाऊन तिथं अरे
आणि काशी केली मथुरा केली केली द्वारका, अव काशी केली मथुरा केली केली द्वारका, आणि जगात प्रेम नाही माता पित्यासारखं, हे जगात देव नाही माता पित्यासारखं. जगात देव थोर नाही माता पित्यासारखं, जगात देव थोर नाही माता पित्यासारखं. काशी केली मथुरा केली केली द्वारका, अवकाशी केली मथुरा केली केली द्वारका, आणि जगात थोर देव नाही आई बापा सारखा, जगात देव थोर नाही आई बापा सारखा. जगात देव थोर नाही माता पित्यासारखा, जगात देव थोर नाही आई बापा सारखा.
तर असणाऱ्या गजाननानं मात्र स्वतः माता पित्याच्या भोवती सात फेर काढलेलं. हो मात्र भोळ्या देव शंकरान प्रजापती राजा असायला, त्यांच्या राजाच्या दोन कन्या असायला आणि रिद्धी आणि सिद्धी यांच्या दोन कन्या असायला, त्या कन्यांच्या बरोबर असणाऱ्या गजाननाचं लग्न लावून दिलेलं असायला.
अरे बाबा. अरे बाबा लावायला त्या वेळेला.
या तासगावचे रात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, देवाचं लगीन तासगावचे रात लागत, गणरायाचं लगीन तासगावचे रात लागत. याच लगीन तासगावचे रात लागत, गणरायाचं लगीन तासगावचे रात लागत. पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. जेजुरी नगरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग.